ती देणगी जमा करावी आणि समाजामध्ये या कार्यालयाच्या बाबतीत एक चर्चा चालू आहे का अध्यक्ष साहेबांनी आजपर्यंत वर्गणी दिली नाही, अशी चर्चा आहे. पण मी तुमची माफी मागतोय. काही कंडिशन असतात किंवा परिस्थिती असते. मित्रांनो, मी आज माझं कुटुंब सांभाळून मी समाजसेवा करतोय. जेवढं होतंय तेवढं तुम्ही मान्य करून घ्यावं. आणि मी आज मला या ठिकाणी माझी देणगी जाहीर करावीशी वाटते का जे मी माझ्या मेहनतीतून किंवा माझ्या कामातून जे मला शक्य होईल तेवढं मी या ठिकाणी आज समाज संघटनेच्या कार्यालयासाठी निधी देणार आहे. मी माझ्या परशुराम नागो दरवडा यांच्या वतीनं आदिवासी ठाकूर समाज संघटना कर्जत च्या कार्यालयासाठी 55,555 सचिव साहेबांकडे सुपूर्द करत आहे.